माझा ॲड्रेस, मुंबईचा ॲड्रेस, जिकडे माझे मा- जिथे माझा परिवार राहतात, त्याने सोशल मीडियावर टाकलं आहे. त्यांची दो टक्केची पब्लिसिटीसाठी आणि दो प प- दो टक्केचा फेमसाठी त्याने माझा परिवार, माझा ॲड्रेस सोशल मीडियावर टाकला आहे. अ, आता काहीतरी असुरक्षित वातावरण तिथे निर्माण झाला तर त्याची जबाबदारी त्या महिला प्रवक्ता, एकनाथ शिंदेची महिला प्रवक्ताची होणार, फक्त आणि फक्त त्यांची होणार. आणि एकच बात मी अ, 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 करून आपली बात संपवणार आणि मुद्दा संपवणार की ताई, मी अमराठी होऊ शकते आणि मी माझी मराठी कमजोर होऊ शकते, पण माझं इमान कमजोर नाही. अमराठी होऊ शकते, पण मी गद्दार नाही. आणि हे हे मेसेज तुमच्यासाठी आहे, पण तुमच्या सगळी महिला गँग पण याच्यावर विचार करा. जय महाराष्ट्र.